दृष्टिकोन मराठीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मी जसं आत्ताच Asurvanचा ट्रेलर बघितला आणि ट्रेलर पाहून मी एकच सांगेन की मराठी हॉररची दुनिया परतते, पण अशी तशी नाही, धडाकेबाजाने. व्हिडिओमध्ये पुढे वळण्यापूर्वी मी एकच सांगेन, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच रिव्ह्यू व्हिडिओ बनवण्यासाठी थोडं मोटिवेशन पाहिजे, तर मोटिवेशन द्या. चला वळूया आपल्या टॉपिककडे. मराठी सिनेमा ड्रामा पुरताच राहिला नाही तर हॉरर थ्रिलरमध्ये पण पूर्णपणे अपग्रेड होतोय. ट्रेलर बघितल्यानंतर असंच वाटतंय की लाइटिंग, बॅकग्राऊंड म्युझिक आणि कलर टोन एक परफेक्ट भीतीचं वातावरण तयार करत आहे. ट्रेलरमध्ये पूर्ण स्टोरी न रिव्हील करता पूर्णपणे स्मार्टली बनवला गेला आहे आणि हेच या चित्रपटाचं यश आहे. हा ट्रेलर पाहून असंच वाटतंय की एका गावात राहणारी माणसं आणि त्यात तिकडे असलेला तो डोंगर, त्यात नक्की काय आहे, देव आहे की असुर आहे, हाच प्रश्न पडला आहे. आणि त्याच गावातली एक मुलगी गायब झाली आहे. लोकांना वाटतंय की डोंगर देव कोपला असेल म्हणून ती मुलगी गायब झाली आहे आणि आता तिला शोधायला निघालेली ती माणसं ती मुलगी पुन्हा भेटणार की नाही ह्याच्यातच आपली स्टोरी फिरते. ट्रेलरमध्ये acting, expression, music top notch आहेत. रेटिंगमध्ये बघायला गेलं तर four point five out of five. एकूणच चित्रपट आला की आपल्याला समजेलच की हा डोंगरात असलेला देव हा नक्की देव आहे की मानवरूपी असूर. पाच डिसेंबरला चित्रपट गृहात येणारा हा चित्रपट मी तरी बघायला एक्सायटेड आहे. तुम्हाला कसा ट्रेलर वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आता जस्ट दोनशे सबस्क्रायबर झाले तर प्लीज सबस्क्राईब करा. तो असेच मी रिव्ह्यू व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहीन. काळजी घ्या स्वतःची आणि दुसऱ्यांची. Bye bye.